राज्यातील देवस्थान जमिनींच्या खरेदी विक्रीला ब्रेक, शासन धोरण ठरवलं जाईपर्यंत अशा जमिनींची नोंदणी नको, महसूल मंत्री बावनकुळेंचे निर्देश. राज्यातील देवस्थान वतन जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारांवर तात्पुरता ब्रेक लागलाय. शासन धोरण ठरवलं जाईपर्यंत अशा जमिनींची नोंदणी प्रक्रिया थांबवण्याचे स्पष्ट आदेश नोंदणी व मुद्रांक विभागाने दिले आहेत. मंगळवारी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे निर्देश दिले. पुणे येथील नोंदणी व मुद्रांक विभागाच्या उपमहानिरीक्षक कार्यालयातून जारी झालेल्या परिपत्रकानुसार शासन धोरण ठरवण्यात येईपर्यंत कोणत्याही देवस्थान इनाम मिळकतींच्या दस्तऐवजांची नोंदणी करता येणार नाही. हा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूरचे पालकमंत्री आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत 13 मे रोजी झालेल्या ऑनलाईन बैठकीत घेण्यात आला. राज्यात देवस्थान व इनामी जमिनी मोठ्या प्रमाणावर असून जमिनींची खरेदी विक्री व्यवहारांवर सरकार धोरण ठरवत आहे. या बैठकीत देवस्थान वतन जमिनींवरील अनधिकृत व्यवहार थांबवण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्यावर एकमत झाले. या आदेशामुळे सध्या सुरू असलेले अनेक व्यवहार थांबवावे लागणार असून शासन धोरण जाहीर होईपर्यंत कोणतीही नोंदणी करता येणार नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की देवस्थान इनाम मिळकतींच्या अनुषंगाने शासन स्तरावर धोरण ठरवणं सुरू आहे. त्यामुळे सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय किंवा न्यायालयाच्या आदेशांशिवाय राज्यातील सर्व देवस्थानच्या खरेदी आणि विक्रीच्या व्यवहारांची नोंदणी केली जाऊ नये. जर व्यवहार झाले तर त्यास दुय्यम निबंधक यांना जबाबदार धरण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला. बैठकीला मंत्री आबिटकर, आमदार अमल महाडिक तर दूरदृश्य प्रणालीद्वारे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते.